गडहिंग्लज आगाराला नव्या पाच लाल परी बसेस लोकार्पण, मंत्री हसन मुश्रीफ, आमदार शिवाजी पाटील यांची लाल परीमधून सफर. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या गडहिंग्लज आगारातील नवीन दहा बसेस मंजूर झाल्या आहेत. त्यापैकी पाच लालपरी बसेस प्रवाशांच्या सेवेत दाखल होत आहेत. या नवीन बसेसमुळे प्रवाशांची गैरसोय टळेल, असे प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. राज्य परिवहन महामंडळाच्या गडहिंग्लज आगाराला नव्या पाच लालपरी बसेसचे लोकार्पण मंत्री हसन मुश्रीफ व चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजी पाटील यांच्या हस्ते झाले. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर गडहिंग्लज बसस्थानकामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमानंतर मंत्री मुश्रीफ व आमदार पाटील यांच्यासह उपस्थित प्रमुखांनी नवीन लालपरी बसमधून सफर केली.
यावेळी बोलताना मंत्री मुश्रीफ म्हणाले, गडहिंग्लज आगाराला दहा नवीन लालपरी बसेस मंजूर झाल्या आहेत. त्यापैकी पाच लालपरी बसेस प्रवाशांच्या सेवेत दाखल झाल्या आहेत. या बसेसचा उपयोग प्रवाशांच्या सेवेसाठी होऊन प्रवाशांची गैरसोय टळेल. आमदार शिवाजीराव पाटील म्हणाले, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून भविष्यात अधिक लालपरी बसेस आगाराला मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. मंत्री असल्यामुळे मंत्री हसन मुश्रीफ यांचा आम्हाला निश्चितच फायदा होतो. आमच्या मतदारसंघातही त्यांचं प्रेम आणि आशीर्वाद असेच मिळू देत. यावेळी शेतकरी संघटनेचे नेते राजेंद्र गड्ड्यानावर, माजी नगराध्यक्ष राजू खनगावे, माजी नगराध्यक्ष नरेंद्र भद्रापूर, सतीश पाटील गिजवणेकर, प्रकाशभाई पताडे, शर्मिली पोद्दार, शारदा आजारी, रेश्मा कांबळे, गुंडेवार पाटील, रफिक पटेल, हारून सय्यद, आगार व्यवस्थापक रेने, संतोष कांबळे, आजी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.